ही प्राचीन काळातील गोष्ट आहे, जेव्हा भगवान बुद्ध आपल्या शिष्यांसह वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असत आणि लोकांमध्ये धम्म, शांती आणि अहिंसेचा उपदेश सांगत असत. एका दिवशी ते एका छोट्या गावात पोहोचले. बुद्धाच्या आगमनाची बातमी गावात समजताच त्यांचे उपदेश ऐकण्यासाठी लोक मोठ्या संख्येने जमा झाली. गावातला एक श्रीमंत व्यक्ती, त्याचे नाव सुदर्शन. तो अत्यंत गर्विष्ठ आणि रागीट स्वभावाचा होता. सुदर्शन त्याच्या संपत्ती आणि सामर्थ्यामुळे स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजत होता. त्याने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर लोकांनी विश्वास ठेवला याचा त्याला अभिमान वाटत होता. बुद्ध गावात आल्याचे आणि त्यांच्या बोलण्याने सर्वांवर प्रभाव पडत असल्याचे ऐकून त्याचा अहंकार जागृत झाला. त्याने ठरवले की बुद्धाचा अपमान करायचा आणि बुद्ध फक्त शब्दांचा वापर करून लोकांना फसवणारे व्यक्ती आहेत हे सिद्ध करायचे. सुदर्शन बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, इथे येऊन लोकांना उपदेश देणारा तू कोण आहेस? तुझ्या शब्दाला काही किंमत नाही. तू खरोखरच शहाणा असेल तर माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. बुद्ध शांत स्वरात म्हणाले, तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारा. सुदर्शनने विचारले, तुला कोणी शिवीगाळ केली किंवा तुझा अपमान केला तर तू काय करशील? बुद्ध हसले आणि म्हणाले, जर कोणी मला भेटवस्तू दिली पण मी ती स्वीकारली नाही तर ती भेटवस्तू कुणाची असेल? सुदर्शनला जरा धक्काच बसला आणि म्हणाला, ज्याने ते भेटवस्तू दिली आहे त्याच्याकडेच राहील. बुद्धांनी उत्तर दिले, त्याच प्रकारे जर कोणी मला शिवीगाळ केली आणि मी ती स्वीकारली नाही तर ते शब्द त्याच्याकडेच परत जातात. सुदर्शनला हे उत्तर आवडले नाही. त्याने आणखी बरेच प्रश्न विचारले, परंतु प्रत्येक वेळी बुद्धांनी संयमाने आणि नम्रपणे उत्तर दिले. त्याच्या उद्धट चाली अयशस्वी ठरत होत्या. बुद्धांची शांतता आणि संयम पाहून सुदर्शन आणखीनच संतापला. त्याला वाटले की बुद्धांच्या संयमाची परीक्षा झाली पाहिजे. एका दिवशी तो बुद्धांसमोर उभा राहिला आणि त्यांचा अपमान करू लागला. त्याने कठोर शब्द वापरले आणि त्यांच्याबद्दल अपमानास्पद गोष्टी बोलला. बुद्धांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता शांतपणे त्याचे ऐकले. बुद्धांची स्थिरता पाहून सुदर्शनला आश्चर्य वाटले. आपले सर्व प्रयत्न व्यर्थ गेल्याचे पाहून त्याने विचारले, तुमच्यात एवढी शांतता कशी काय? मी तुमचा अपमान करत असूनही तुम्हाला राग का येत नाही?
बुद्ध हसत हसत म्हणाले, जेव्हा एखाद्याला अहंकार असतो तेव्हा त्याला क्रोध आणि अपमानाचा अनुभव येतो. परंतु ज्या व्यक्तीने आपला अहंकार नष्ट केला आहे त्याच्यावर अपमान किंवा क्रोध काहीही परिणाम करू शकत नाही. अहंकार हे सर्व दुःखांचे मूळ आहे. सुदर्शनला बुद्धांचे शब्द समजले नाहीत. बुद्धांनी त्याला उदाहरण देऊन समजावून सांगितले की समजा एका भांड्यात पाणी आहे. जर कोणी त्यात अशुद्ध पदार्थ टाकला तर ते त्या पात्रातील पाणी प्रदूषित करेल. पण तेच जर पाणी मोठ्या तलावात असेल तर ते अशुद्ध पदार्थ त्यात विरघळेल आणि सरोवर स्पष्टपणे दिसेल. त्याचप्रमाणे लहान मनावर अहंकार आणि क्रोधाचा परिणाम होतो, परंतु मोठे आणि स्थिर मन त्यांच्यापासून दूर राहते. सुदर्शनने बुद्धांना विचारले, मग हा अहंकार कसा नष्ट होईल? बुद्धांनी उत्तर दिले, अहंकार तेव्हा संपतो जेव्हा आपण समजतो की हे जग आणि त्यातील सर्व गोष्टी शाश्वत आहेत. आज जे आहे ते उद्या नाहीसे होईल. अहंकार हा केवळ आसक्ती आणि अज्ञानाचा परिणाम आहे. जेव्हा आपण चिंतन आणि आत्मनिरीक्षणाद्वारे खरे स्वरूप प्राप्त करू तेव्हा अहंकार आपोआप नाहीसा होईल. सुदर्शनने बुद्धांचे शब्द मनापासून ऐकले आणि त्यावर चिंतन केले. त्याला त्याची चूक कळली. त्याने पाहिले की त्याच्या गर्विष्ठपणाने इतरांनाच नव्हे तर त्यालाही दुःखी केले आहे. त्याने बुद्धांच्या पाया पडून आपल्या वागण्याची माफी मागितली. बुद्धांनी त्याला क्षमा केले आणि म्हणाले, तुमचे परिवर्तन हीच सर्वात मोठी क्षमा आहे. आता तुमचे जीवन साधे आणि नम्र बनवा. इतरांशी प्रेम आणि करुणेने वागा. हाच खरा धम्म आहे. त्या दिवसापासून सुदर्शनने आपल्या जीवनात बदल सुरू केला. त्याने आपली संपत्ती गरजूंना मदत करण्यासाठी वापरण्यास सुरुवात केली आणि नम्र जीवन जगण्याचा संकल्प केला.